नमस्कार मित्रांनो, तुम्ही दिग्रजचा कृष्णाकाठ या चॅनलवर माझे नदीकडला घडणारे व्हिडिओ, घटना सर्व पाहत असाल. आज आपल्या नदीकिनारी आपल्या गावात एक अवलिया अवतरलाय, ज्याने स्वतःचा इंटरव्ह्यू आपल्याला दिलेला आहे. त्याने खूप छान माहिती सांगितली आहे आणि ती माहिती बऱ्यापैकी खरी पण आहे मित्रांनो. आज त्याचा ब्लॉग आपण इथे टाकत आहोत. ग्रामीण भागात देखील कलाकारांची कमी नाहीये, हे आपण या भागातून आपण तुम्हाला दाखवून देणार आहोत. त्याचप्रमाणे या अवलियाची आपण तुम्हाला माहिती देखील सांगणार आहोत की त्याने कसे कसे स्पॉट बॉय म्हणून काम केलं आहे आणि बऱ्याच ठिकाणी काम केलं आहे. त्यामुळे माझा हा ब्लॉग पहा आणि या ब्लॉगसोबत नदीवर घडणाऱ्या घटनांचे ब्लॉग देखील पाहत राहा आणि तुमच्या मित्रांशी शेअर करत राहा. धन्यवाद. हो, हे थांबा, काय विषय म्हणताय? सासू गेले हसून हसून कसलं गाणं म्हणलं?
लसूण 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 सासूच गेली रुसून, सोनन आणलं फसून, जावाय गेला हसून, कशाला आणलंस फसवून, घ्या की मग बसून, समोसा खावा हसून, घरात नका बसा रुसून.
असं आहे, समोसा खावा. लहान मुलाचा आवाज कसा काढताय?
घ्यायचं समोसा.
घ्या रे, लहान मुलाचा आवाज काढला घ्या ना.
मला किती गरम
एक द्या, एक द्या.
आला बाराला एक, वीसला दोन, कोणाला या लवकर बाराला वीसला दोन घ्या सरळ.
बाराला एक केलंय.
का वाढवला?
तेल वाढते ही आणि घे सरळ. गरम नाही, गरम आहे.
बस बस, एक एकच.
थंड असलं पैसे जागा कारण कसं म्हणतात आई म्हणते पहिली भवानीला एक करायचं असते.
बरं, वीसला दोन, चला. ए, अशी घे.
कशाला घ्यायला लावल्यास का की?
कोण म्हणतो? तुमची आई म्हणत्या?
होय.
काय म्हणत्या?
आईने सांगितलं एक कधी काहीच नाही, तर दोन एकायचं.
दोन एकायचं विकलं तर नाही तर घराकडे मारा खायला आल्यावर.
बाराला एक, वीसला दोन, लवकर या जावा, पैसे काढून पैसे आणा.
वीसला दोन आहे मग, वीसला दोन.
बाराला दोन, वीसला एक.
रडलेला आवाज काढाय तुम्ही, ती रडणार कसं?
आला समोसा आहे.
आणि कोणा कोणाचा आवाज काढताय?
नो, दिग्रजच्या कृष्णाकाठी आलेल्या या अवलियानं खूप छान असा या माहिती सांगितली आहे आणि खरंच मित्रांनो तो प्रामाणिक काम करतोय पाहे का. आणि त्याने घर एक बांधलेलं आहे, त्या घराची किंमत साधारण वीस ते पंचवीस लाख रुपये आहे. तुम्ही कच्चा बदामला रीलला वगैरे इतके फेमस करता, माझ्या रीलला आणि या ग्रामीण कलाकाराला देखील तुम्ही प्रसिद्ध करा ही विनंती राहील. धन्यवाद.
लाईव्ह असा आहे. आजच्या पण वडापाव पण सायकल चेष्टा नाही रोज डेली.
डेली पन्नास किलोमीटर सायकल होत असेल.
किती? पंचावन्न किलोमीटर.
सायकलनं पंचावन्न किलोमीटर.
हा, रोज.
आणि पहिला समोसा बनवायचा आणि परत घेऊन जायचा.
होय, ये दोन बॉक्स घेतला ना काय मागं बघ, आष्टाडी घेतो, मागं बघायचं नाही, विचार म्हणायचं नाही. पहिला देशी जायला पाय पडायचं, मी येते की ह्याची गॅरंटी नाही, मी पुढे बघून चाललोय.
का येतो का?
असं असते ती. विचार करत बसायचं, मागचा विचार करत बसायचं नाही.
आणि दुसरा दुसरा एखादा डायलॉग फेका. ओ डायलॉग एखादा फेका.
भैया दूध नहीं तुम्हारा हमारे पास नहीं है, तुम जाओ तुम जाओ भैया.
दूध हमारा
बोला किती?
असलीच माणसं मागं राहिली.
कलाकार तुमचा आपण हे करूया नंतर एकदा व्हिडिओ करा तुमचा चांगला.
अहो मस्त मुंबई पुन्हा फिरून आलो मी वीस वर्ष,
मुंबईला वीस पण वर्ष होता.
पंधरा वर्ष पुण्यात काढलं, मुंबईत काढलं आणि पाच वर्ष पुण्यात काढलं.
पुण्यात कुठल्या भागात होता?
पुण्यामध्ये खडक मामी शुक्रवार शुक्रवार पेठ,
खडक मामी शुक्रवार सिटीत होता होय.
शुक्रवार पेठ नऊशे चव्वेचाळीस शाहू बँक, राजस्थान बँक बँक आहे ना, बँकेपाशी
हां हां बँकेपाशी बँक
हॉटेल फेमस आहे,
किती वर्ष झाला असेल हे
फेमस आहे, फेमस आहे, फेमस आहे.
हॉटेल फेमस आहे. तिथे मी काम केले. बबनराव जाधव टकलू मामा पैलवान आहे ती मालिक.
बरोबर. तुम्ही कामासाठी मुंबईला कशाला मग हॉटेलमध्ये काम करता काय?
हॉटेलचं काम, स्पॉट बॉयचं काम केलं सगळे मी आवडतो मी.
पिक्चरमध्ये स्पॉट बॉयचं केलाय काय?
होय, दादाकडे जाऊन मी आमचा एक पिक्चर होता ना, नागनाथ पिक्चर होत होता. दादाकडे स्टुडिओला उद्घाटन झालं आणि नंतर अटॅक आला ना आपल्याला.
हां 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 हां
खडकवासला तीनशे एकदा सुरू आहे खडकवासला.
ए पूजा,
स्पॉट बॉयचं काम असते बरं का मुंबईत, स्पॉट बॉयचं काम लय असते.
चला की, चला की, तुम्हाला काय पाहिजे सांगा देतो.
हा, ते आवाज आहे दादाकडे कशाला काढते ती?
इथं इथं म्हणत हा.
आपण तुमच्यावर एकदा ब्लॉक करतो यार चांगला. काय काय ते
घ्या घ्या.
संध्याकाळी पेपर ऐकले श्याम अग्रवालचं तुळशीबाग मधनं ते एम जी रोड.
पेपर ऐकलाय परत
संध्याकाळी सगळं टाइमपास लावू.
बघ बच्चा आता पिक्चर मध्ये काम करायचं
टाइमपास.
मला सांगा एवढं मी सोडून सांगतो तुम्हाला, पुण्यात मुंबईत राहिलं साकी नाका,
साकी ना का
साकी नाका सगळं पाच स्वच्छ पडतंय असं आमच्या आईने सांगितलं.
किती वर्ष काढलं ते? पंधरा वर्ष
स्पॉट बॉयला कुठल्या कुठल्या पिक्चरमध्ये स्पॉट बॉय होता तुम्ही?
हा हे केला राजकुमार कोहली डायरेक्टर होता त्यांना मुंबईतला, ज्यान ना त्या पिक्चर.
स्पॉट बॉय कुठल्या कुठल्या पिक्चरमध्ये होता? हां स्पॉट बॉय मध्ये काय कॅमेरा उचला होता, काय खेळला होता?
हे प्लॉट म्हणजे कसं असतं सांगा मी, पाणी द्यायचं इकडं सदा, म्हणजे आपल्याला ज्या टायमाला सकाळची नाईटची ड्युटी असत्या, आपण शूटिंगला जात असतोय, सगळ्यांना पहिला उठवायचं.
हां हां ॲक्टर लोकांना
हा सगळ्यांना सगळ्यांना उठवायचं.
असं असते
राजकुमार कोहली ह्याचा मुलगा अरमान कोहली.
तरी. कुठ पण ते कुठल्या पिक्चरमध्ये तुम्ही स्पॉट बॉयला हे मदत केलाय?
मी राजेंद्र पण केले, रडण्यागाव काढला.
हा राजस्थानी.
हा
रडण्याचा कसा काढला? हा हा, ते बाळाचं रडण्याचं, ते जंगलात रडतेलं बाळाचं आहे का?
हां हां ते राजा हिंदुस्थानामध्ये जंगलात बाळ रडतंय ते तुम्ही काढलाय काय?
कळलं का? हा, मग मी काय सांगाले,
होय.
ते कसं झालं सांगा मी, तिथं आम्ही माळावर गेलतो आणि त्या पोरग्याला काय करायचं, डायरेक्ट सांगितलं दोन थोबाट लावायचं, हळूहळू थोबाट बांधलाय द्यायचं नाही. ती पोरग लागलं रडतंय हसते, रडतंय हसते, रडतंय हसते. मग मी दाखवलं, मी जरा ट्राय करून दाखवलं. साहेब म्हणला हे म्हणा रेडी म्हणला. तर त्याला पैसे नव्हतं पहिलं हो, पहिले पहिलं पैसे नव्हतं.
ते चावल रे.
चावणार आहे त्याला, तिला सांगू नका.
मग तुम्हाला पैसे दिले नाही काम केल्याबद्दल? पण पैसे दिले?
हम्म पैसे मिळालं पण एवढं नाही मिळालं.
हां हां त्यावेळेस मिळाले.
पहिला काय रे?
एवढंच काय माहिती का, मुंबई पुण्यातून आपलं स्वतःचं घर पाहिजे असं ते नाग असं गारुडी गारुडवाले पण माझ्या थांबत नाही, गारुडवाले पण नागरुडवाले थांबत नाही की माझ्याजवळ रामराम म्हणतात.
हा का येते आठवण येत आता. काय
वाजत नाही का ते?
पुंगी काय?
पुण्या.
हा.
<laughs> नाग येईल की खरं खरं मग गाडीला थांबत काय?
बघा की.
पण हे की आम्हाला बोला.
<laughs>